थांबला की त्याचं डबकं होते आणि त्याचा वाद होतो. विचार हा जीवनासारखा प्रवाही असतो. म्हणून गांधी म्हणाला माझा वाद नाही कोणता. गांधी म्हणाला माझा वाद नाही कोणता. त्यांचे शिष्य जेव्हा त्याला म्हणाले की तुमचा संदेश काय, तर तो म्हणाला माझा जीवन हा माझं जीवन हाच माझा संदेश आहे. त्याचं कारण ते म्हणाले की माझा विचार अजून पूर्णच झाला नाही, तो प्रयोगावस्थेत आहे. प्रवाह नेहमी वाहता असतो, तो थांबला की त्याचा वाद होतो. सगळे मार्क्सवादी जगातले इथं असतील तर माफ करा मला, ते मार्क्सला जगातल्या ज्ञानाचा पूर्णविराम मानतात, त्याच्या पलीकडे ज्ञान गेलाय असं मानतच नाहीत ते. मार्क्सवाद्यांनी गांधींवर टीका केली, स्वातंत्र्याच्या लढ्यात सामील झाले पण गांधींवर टीका केली. मार्क्सवाद्यांचा गांधींवरचा जो राग आहे, त्यांच्यातल्या लेखकांचा, त्या विचाराच्या लोकांचा, त्याचं कारण सांगितलं पाहिजे कधीतरी. हे मार्क्सवादी लोक जे आहेत हे साऱ्या जगात हे सांगत आले की आम्हाला समाजामध्ये शेतकरी आणि कामगारांचं राज्य आणायचं. तर त्यांचं दुर्दैव असं की या देशातला कामगार आणि या देशातला शेतकरी त्यांचं नाव घेत नव्हता, महात्मा गांधी की जय म्हणत होता. कधीतरी एक गोष्ट लक्षात घ्या, मार्क्सचा वैचारिक पराभव जगात जर कोणी केला असेल तर तो फक्त गांधींनी केला आणि तो या देशात केला. मार्क्स शेतकऱ्यांचं नाव घेतो, मजुरांचं का ना कामगारांचं नाव घेतो आणि मजूर महात्मा गांधींचं नाव घेतात. आपल्यापैकी अनेकांना, इथलं पुण्यातले लोक आहात तुम्ही, आपल्यापैकी अनेकांना हे आठवत असेल किंवा वाचलं असेल, या देशातल्या कामगारांचा पहिला अखिल भारतीय संप कामगारांच्या वेतनवाढीसाठी झाला नाही. लोकमान्य टिळकांना सहा वर्षाची शिक्षा झाली, त्याचा निषेध म्हणून झाला. या देशातला कामगार हा वेतनाच्या मागे नाही, तोही राष्ट्रनिष्ठेच्याच मागे आहे, हे लक्षात घ्या. मार्क्सवाद्यांना हा आपला पराभव वाटला तर मग त्यांच्यापैकी कोणताही लेखक गांधींवर लिहिणार नव्हता. दुसरे समाजवाद्यांच्या बाबतीतही बोलूनच टाकतो.
समाजवाद्यांच्या वादामध्ये जेवढा गांधी बसतो तेवढाच त्यांना मान्य होता, जो बसत नाही तो त्यांना मान्य नव्हता. प्रत्यक्ष जयप्रकाश, आता ज्यांचं नाव कुमारनी घेतलं, जयप्रकाश गांधी आणि नेहरूंना तोंडावर असं म्हणाले की तुम्ही भांडवलदारांच्या मदतीनं समाजात समाजवाद आणू इच्छिता, आम्हाला हे मान्य नाहीये. दूर राहिले ना गांधींपासून, दूर राहिले. त्यामुळे समाजवाद्यांपैकीही कुणी गांधींना न्याय देणार नाही, त्यांचा लेखकही न्याय देणार नाही, आपण लक्षात घ्या. आंबेडकरवाद्यांची तर गोष्ट आणखीच वेगळी आहे. वादी म्हणतो मी, आंबेडकरी विचारवंत म्हणत नाही. त्यांची गोष्ट तर अशी की त्यांना गांधी हा अपशब्दच वाटत होता. गांधीचं नाव घेणं म्हणजे धर्मद्रोह आहे का काय असं त्यांना वाटत. इतक्या गांधींना त्यांनी शिव्या दिल्या, अजूनही देतात काही त्यातले. अलीकडे त्यांच्यातल्या काही लोकांना जरा गांधी बरा दिसायला लागलेला आहे, त्यांचं मी स्वागतही केलेलं आहे जाहीरपणे एका कार्यक्रमात. कधीतरी आपण हे समजून घेतलं आहे का की babasaheb ambedkar हा फार थोर माणूस होता. तो इतका थोर होता की त्याच्या इतक्या पदव्या, इतकं शिक्षण कुणाच्याही जवळ नव्हतं. त्याला गांधींनी आणि नेहरूंनी, पटेलांनी घटना समितीचा शिल्पकार उगाच नेमला नाही, त्याच्या ज्ञानासाठी नेमला. त्यांनी इतक्या शिव्या दिल्या, स्वातंत्र्याच्या लढ्यात साथ दिली नाही, तरीही त्याला घटना समितीचं शिल्पकार केलं. पण या ठिकाणी पुन्हा तीच गोष्ट येते. या देशामधले आपण जे सगळे लोक आहोत, सभ्य सभ्य असभ्य सगळे, हे आपण बऱ्यापैकी जातीयवादी आहोत, हे आपण लक्षात घ्या. फार स्पष्ट आहे, वाईट आहे पण स्पष्ट आहे. आम्हाला ambedkar आमचा नेता का नाही वाटला? ज्ञानी होता ना, पण आम्हाला आमचा नेता नाही वाटला. आणि आता तर काय, आता जातीतलेच नेते निवडायचे अशी प्रतिज्ञाच केली आहे आपल्या लोकांनी. महाराज, देशात तीन हजार जाती आहेत आणि पंचवीस हजार पोटजाती आहेत. त्यामुळे या देशात पंचवीस हजार नेते आणि बहुतेक तेवढेच पक्ष यापुढे निर्माण होतील. मित्र हो, या ठिकाणी हीच आंबेडकरवाद्यांची शोकांतिका एक सांगितली पाहिजे, वाद्यांची पण ती अशी आहे की बाबासाहेबांचं मोठेपण सगळ्या दलितांनीही कधी स्वीकारलं नाही.
चांभार, मांग, ढोर या जातीतल्या लोकांनी आंबेडकरांना नाही स्वीकारला, अण्णाभाऊ साठेंनी नाही स्वीकारला. अण्णाभाऊ साठे कॉम्रेड डांग्यांचे अनुयायी झाले, बाबासाहेबांचे झाले नाही. कारण कारण पुन्हा आपला जातीयवाद. मी बावीस वर्ष आदिवासींमध्ये राहिलोय, माडिया जमातीच्या बावीस वर्ष, कुमारभाईला माहित आहे. आदिवासींमध्येही जाती, नुसत्या जाती नाही, पोट जाती, सात देवे, तीन देवे, चार देवे, पंधराशे जाती आदिवासींमध्ये. मग बाबासाहेबांच्या मागे कोण गेले? बाबासाहेबांच्या मागे अतिशय स्पष्टपणे लक्षात घेतलं पाहिजे, आपण पश्चाताप म्हणून सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांच्या मागे फक्त त्यांच्या स्वजातीचे लोक गेले. आणि एक गोष्ट पुन्हा सत्तेच्या विरुद्धच जाणारी आहे, जिथपर्यंत महार तिथपर्यंत महाराष्ट्र, अशी महाराष्ट्राची व्याख्या इरावती कर्वेंनी केली आहे. मी एक वाक शब्द आणखी जोडतो, जिथपर्यंत मराठे तिथपर्यंत महाराष्ट्र. त्यामुळे आंबेडकरांचा मोठेपणा आज आम्ही मान्य करतो संविधानाचे निर्माते म्हणून, ते असताना कुठे मान्य केला? मराठ्यांच्या बाबतीत सुद्धा आमचे नेते महाराष्ट्रातले अनेक फार दंड बैठका मारतात, पण ते राष्ट्राचे होतच नाहीत ना. राष्ट्रीय व्हायला गेलं तर जात सुटते आणि जात धरून ठेवली तर राष्ट्र हातात येत नाही. ही आंबेडकरवाद्यांची ही शोकांतिका आहे. मी हे विचार साहित्य संमेलन आहे म्हणून इतक्या स्पष्टपणे या काही गोष्टी आपल्यासमोर मांडतो, कारण अलीकडे आपण स्पष्टपणे बोलणं सोडून दिलेलं आहे. कोणीतरी आपल्याला बोलू देत नाही आणि म्हणून आपण न बोलण्याची सवय लावूनही घेतलेली आहे. फार वाईट आहे, हे बोललं पाहिजे. हे आंबेडकरवाद्यांच्या बाबतीत, हिंदुत्ववाद्यांच्या बाबतीत तर काय, ते गांधीजींना मुस्लिम दार्जिना म्हणत होते. आता कुमारभाईंनी सांगितलं की ईश्वर अल्लाह तेरो नाम हे भजन नाही म्हणायचं, त्याच्यावर बंदी येईल बहुतेक काही दिवसात. पण इथं सुद्धा पंचायत अशी आहे हिंदुत्ववाद्यांची, की या देशातली लोकसंख्या गांधीजींच्या काळामध्ये पंच्याऐंशी टक्के हिंदू होती, पण एकोणीसशे एकवीसच्या निवडणुकीपासून सत्तेचाळीसच्या निवडणुकीपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या तेवढ्यात हिंदुत्ववादी पक्षांना दोन टक्के सुद्धा मतं मिळाली नाहीत. दोन टक्के सुद्धा मतं मिळाली नाहीत. आणखी पुढे जाऊन सांगतो, एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हिंदुत्ववादी पक्षाला सहा टक्के मतं मिळाली. सहा. बाकीचे हिंदू कुठे गेले? ते गांधींच्या मागे गेले. म्हणून शेतकऱ्यांचा नेता गांधी, कामगारांचा नेता गांधी, हिंदूंचा नेता गांधी, राष्ट्रवादी मुसलमानांचा नेता गांधी आणि या देशातल्या सगळ्या दलितांचा नेताही गांधीच. म्हणून गांधी राष्ट्रीय नेता. पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये जेव्हा गांधी असं म्हणाले की मी हिंदुस्थानचा एकमेव प्रतिनिधी आहे, तेव्हा ते अहंकारानं बोलत नव्हते, ते खरं बोलत होते. याचं कारण ते सगळ्या जाती धर्माचे नेते होते, सगळ्या क्षेत्रांचे नेते होते. भांडवलदारांच्या किल्ल्या त्यांच्या हातात होत्या आणि कामगारांची मनही त्यांच्या हातात होती. हीच तर त्या माणसाची किमया आहे, हीच त्या माणसाची किमया आहे. मी आपल्याला सांगतो या ठिकाणी हे तीन वर्ग असे आहेत. आता या तिघांकडून गांधींना न्याय कसा मिळेल? नाही मिळणार. चौथा वर्ग जो आहे ना तो प्रत्यक्ष गांधीवाद्यांचाच आहे. पण दुर्दैव हे आहे की गांधीवाद्यांनीही गांधीला न्याय दिला नाही.
मित्रांनो, हा सुरेश द्वादशीवार मित्रांनो एक नंबरचा भामटा आहे. याचं आडनाव सुद्धा मला उच्चारता येईना. मित्रांनो, काय काय बोलावं अशा लोकांबद्दल. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. मित्रांनो, अशी कितीतरी उदाहरणं आहेत की अण्णाभाऊ साठे सुद्धा बाबासाहेबांचे अनुयायी होते. मित्रांनो, या मातीत जन्मलेला या मातीत जन्मलेला प्रत्येक शोषित केवळ भारतापुरतं मर्यादित नव्हे, संपूर्ण जगामधील जे काही समतावादी आहेत, शोषित आहेत, उपेक्षित आहेत, वंचित आहेत, फक्त उपेक्षित वंचितच नव्हे तर जे लोक मानवतावादी आहेत, समता स्वातंत्र्यवादी आहेत, हे सर्व लोक बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. आणि बाबासाहेब असतानाच, बाबासाहेब जिवंत असतानाच मित्रांनो बाबासाहेबांना करोडो अनुयायी भेटले होते. केवळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगभर बाबासाहेबांची तारीख उपलब्ध होत नव्हती. मित्रांनो, यावर मी परत कधीतरी बोलणार आहे. तुर्तास आपल्या सर्वांच्या प्रतिक्रिया अपेक्षित आहे आणि त्या आधारे भरपूर काही बोलण्यासारखं आहे. तुमच्या कमेंटची मी वाट पाहत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.